कोणत्याही महिलेच्या केसाची तारीफ केल्यानंतर उत्तर एकच मिळते. तुम्हाला ऐकायचं आहे का? काकू इकडे या बरं, इकडे या, इकडे या.
काय ग?
काकू, तुमची केस काऊन एवढे पातळ झाले हो?
अगं काय सांगू तुला, लग्नाच्या अगोदर इतके दाट आणि लांब केस होते, खूपच घनदाट केस होते ग बाई माझे लग्नाच्या अगोदर. आता बघ ना कसे झाले.
ऐकलं ना तुम्ही? आता ऐकत राहा मग, मी चालली.
का ग नेहा, तुझं शिक्षण किती झालं?
माझं बारावी पर्यंत.
कोणत्या शाळेत शिकली?
काकू, माझ्या मम्मीनं मला नाही काय प्रायव्हेट स्कूलमध्ये शिकवलं. तिला ना गव्हर्नमेंट स्कूल आवडतच नाही, गव्हर्नमेंट हॉस्पिटलही आवडत नाही, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच नेते कधी पण.
हो का ग? मग तुझी मम्मी तुझ्यासाठी प्रायव्हेट कंपनीवालाच नवरा बघेल.
हो नाही हो काकू, प्रायव्हेट कशाला, माझी आई तर गव्हर्नमेंट सर्वंटवाला बघत आहे.
का ग नेहा, तुझ्या मम्मीला सरकारी दवाखाना आवडत नाही, सरकारी शिक्षण आवडत नाही, मग जवाई कसा काय सरकारी नोकरीवाला पाहिजे?
No, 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 no.
अय नेहा, चहा पितो का हो तू?
म्या जर हिला म्हटलं चहा पितो तर हे मलेच मांडायला लावीन. नाही, मी नाही पे चहा.
नेहा इकडे इकडे, हे बघ, तू नाही पेत असेल तर नको पिऊ बाई, माझ्यासाठी एक कप मांड.
अरे यार, मी नाही, मलाच मांडायला लागते, मी नाही मांडत चहा. ओ पप्पा, बाहेर नका जाऊ, बाहेर लय बाया होळी खेळून राहिल्या.
अहो रंगपंचमी आहे, पाचवा दिवस आहे ना आजचा, म्हणून खेळत असते बाया, खेळू दे ना.
तुम्ही बाहेर नका जाऊ, नाही तर तुम्हाला रंग लावतील त्या.
नाही नाही, मी नाही.
काय बाई बाया हात निरा, पाचवा दिवस रंगपंचमीचा हाय तरी रंग खेळूनच खेळून राहिल्यात. आणि काय त्याने टाक्यातलं पाणी अंगावर टाकून राहिल्यात. अरे अरे देवा देवा, सगळं ओलं करून टाकलं मले.
कोण ओलं केलं तुले?
अहो ते शेजारची शांती नाही आहे का, त्या शांतीनं ओलं केलं ना मले, टाक्यातलं पाणीच टाकलं माझ्या अंगावर, जरासही वळण नाही आहे तिले.
थांब मग आता तिले मी उचलतो आणि टाक्यातच बुचकवतो. तुले ओला करते काय ते सांग.
No, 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 no.
ऐकलं का अजी, ऐकलं का सागरचे पप्पा, ऐकलं का? हो, सगळ्या बाया आपल्या पतीला वेगवेगळ्या नावानं हाक काऊन मारतात, जसं की बलमा, सजना वगैरे वगैरे.
त्याचं असं आहे.
थांबा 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 थांबा, मी सांगतो बाबा, तुम्ही नका बोलू. मी सांगतो ना, बाबाला काय समजते. सहाच्या आत येते तो सय्या, सहा नंतर जो पिऊन येतो त्याचं नाव पिया, बेलण्यानं जो मार खातो त्याचं नाव बलमा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे बायकोच्या पुढं पुढं जो माणूस करते त्याले म्हणते सजना.
No, no, no.
का आई, कायचा विचार करत बसले दोघही?
बाई, अर्ध्यापेक्षा आयुष्य निघून गेलं, खड्ड्यात जायची वेळ आली आमची, पण प्रेमाचा अर्थ अजून समजला नाही. तुम्हाला समजला का हो प्रेमाचा अर्थ?
ढोमणं समजलं मला. प्रेम करायच्या आधी लग्न दिलं करून आणि ढोमणं काय टाकलं.
आई, बाबाला काय विचारता? मले विचार मले. आजच्या पिढीला माहित असते प्रेम म्हणजे काय.
तुले मोठं प्रेम समजून राहिलं हो. सांग बरं, प्रेम म्हणजे काय?
बाबावरचं प्रेम म्हणजे सन्मान, आईवरचं प्रेम म्हणजे माया, बहिणीवरचं प्रेम म्हणजे जबाबदारी, भावावरचं प्रेम म्हणजे विश्वास. हेच जर प्रेम बायकोवर झालं तर बायकोचा बैल, बायकोचा भाड्या, जोरूचा गुलाम वगैरे वगैरे वगैरे.
काय होई पोरगी?
No, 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 no.